नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आणि खूप भावनिक आहे, कारण आज आपण सगळ्यांनी मिळून 1000 सबस्क्रायबर पूर्ण करण्याचा टप्पा पार केला आहे. खरं सांगायचं तर एक महिन्यापूर्वी जेव्हा हा चॅनल मी सुरू केला होता, तेव्हा मला बिलकुल कल्पनाही नव्हती की एवढ्या कमी दिवसामध्ये आपला 1000 सबस्क्रायबर पूर्ण करण्याचा हा टप्पा पूर्ण होईल. मला कल्पनाही नव्हती की इतक्या कमी वेळात तुमचा विश्वास आणि तुमचं इतकं प्रेम मला मिळेल. तुमच्या कमेंट्स, मेसेजेस आणि प्रेमाची शब्द हे वाचताना माझा सगळा थकवा निघून जातो. माझे विचार तुम्हाला आवडतात आणि लाईकच्या माध्यमातून ते तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवता, हीच माझ्यासाठी खूप मोठी पोचपावती आहे. मी आज प्रामाणिकपणे एक गोष्ट सांगू इच्छिते. आपल्या या चॅनलचा वॉच टाइम फार कमी आहे आणि या फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला 4000 घंटे वॉच टाइम पूर्ण करायचा आहे. चांगले अर्थपूर्ण लॉंग व्हिडिओ, स्टोरी टेलिंग तसेच दर्जेदार कंटेंट बनवण्याचा मी या महिन्यामध्ये प्रयत्न करणार आहे आणि मला खात्री आहे की आपण तो टप्पाही लवकरच पूर्ण करू. आज इथपर्यंत पोहोचण्यासाठी मी एकटी नाही. तुमच्याशिवाय हा प्रवास, हा चॅनल, हे स्वप्न काहीच शक्य नव्हतं. म्हणून मनापासून, अगदी हृदयापासून तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही दिलेले प्रेम, विश्वास आणि वेळ मी कधीही विसरणार नाही. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला लक्षपूर्वक सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, कारण पुढे अजून खूप मोठा विचारांचा प्रवास आपल्याला पार करायचा आहे आणि तो प्रवास आपल्याला सर्वांना मिळून चालायचा आहे. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. भेटूया एका नवीन विचारासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.